आज एकवीस मार्च जागतिक कविता दिन आणि या कविता दिनानिमित्त मी तुम्हाला सर्वांना एक कविता या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. दिन एकवीस मार्च जागतिक कवितेचा, हो दिन एकवीस मार्च जागतिक कवितेचा, काव्य अभिव्यक्तीद्वारे जागर विविधतेचा, हो काव्य अभिव्यक्तीद्वारे जागर विविधतेचा. देऊ प्रेरणा काव्याला काव्य चळवळी करू, हो देऊ प्रेरणा काव्याला काव्य चळवळी करू. चला आजला स्वीकारू, चला आजला स्वीकारू भाषा स्थानिक कविता, चला आजला स्वीकारू. लुप्त होऊ ना देणार भाषा कोणती जगाची, हो लुप्त होऊ ना देणार भाषा कोणती जगाची. हाय कविता आधार करू पेरणी भाषेची, हो हाय कविता आधार करू पेरणी भाषेची. हो कमी शब्दात सखोल करी आशय मांडणी, हो कमी शब्दात सखोल करी आशय मांडणी. शक्ती हीच कवितेची असो कोणती धाटणी, हो शक्ती हीच कवितेची असो कोणती धाटणी. हो कवितेचा दिन आज करू कविता जागर, हो कवितेचा दिन आज करू कविता जागर. म्हणू कविता सुरात नाद घुमे जगभर, हो म्हणू कविता सुरात नाद घुमे जगभर. धन्यवाद.